छत्रपती संभाजी महाराज यांच्या शरीराच्या तुकड्यांचे पुढे काय झाले ते आपण या व्हिडिओद्वारे बघूया रामकृष्ण हरे मित्रांनो अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस त्या औरंग्याने वळवूत तुळापूर येथे संभाजी राजांना हाल हाल करून ठार मारले आधी त्या औरंग्याने शंभू राजांचे डोळे काढले जीभ छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करीत राहिला त्यानंतर त्यानं राजांचा एक एक अवयव वेगळा केला औरंग्याच्या आज्ञेवरून त्याचा त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला आतापर्यंत राजाचं शौर्य आणि ध्येय पाहणारी ती इंद्रायणी भीमा आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्या सामावलेला पाहून जणू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचे हृदय जणू तुटत होतं राजांचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या, त्या इंद्रायणीचं पाणी देखील तरारत होतं आपल्या शंभू राजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता, होता। इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती औरंग्यानं तसा आदेशच काढला होता त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर शंभू राजांच्या शरीराला हात जरी लावला तर त्याचे देखील हेच हाल होतील जे राजांचे झाले औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक त्या इंद्रायणीच्या खाटी जायला थरथरत होती रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाळत होती अरे ज्या राजानं तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा भयान अंधार जाऊन सूर्याची किरणे सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही पर्यटीन होती ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीकाठी कपडे धुण्यासाठी आली जेव्हा ती धुनं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ना रक्ताने माकलेले तुकडे नदीच्या काठी पडलेले दिसले तिला आधी कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले असावेत कारण तिने ते जवळ जाऊन पाहिले नव्हते हो कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसाने साऱ्या लाजा सोडल्या आता असे आतडे देखील पाण्यामध्ये सोडायला लागले तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजी राजांचे आहेत काल औरंग्यानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले तू तिथे जाऊ नकोस नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसली आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे हे तुकडे आहेत हे ऐकल्याबरोबर बरोबर तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागले ती तशीच उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जण गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहिले होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेखाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे ते असंच नदी किनारे बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्पा बसून आहोत या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती आपल्या मुलाबाळांवरती आपल्या मुलखांवरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराचा आतडी त्यांचा कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे आपल्याला शोभून दिसत नाही तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे पण करणार काय गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे त्या बादशाची ताकद खूप मोठी आहे राजांच्या रक्त मासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे आपण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेली आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा हे सारं ऐकून गावकरी आपापल्या आप घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कुणालाही लागत नव्हती सगळेजण विचारांच्या गुंत्यांमध्ये होते पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दी बाई होती आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनाने पक्क केलं होत ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केला शिवाजी राजे आणि राजांविषयी अनेक गोष्टी सांगून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीच हे लावून गेले होते असे बोलता बोलता रातबीत झाली पण कुणीही आपल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली तेव्हा त्या पाटलींबाईने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं हे सारं पाहत असताना तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला त्याने आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागले की जर आम्ही संभाजी महाराजांचं मास आम्ही सं जर आम्ही संभाजी महाराजांचं मास गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला काय करणार आहे गाव जाळे इतकंच ना आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली होती तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीती रिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या, आपल्या सावडीत किंवा नदी किनारी एखादं बेवार मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं सा शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं की इथे जर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत आणि आम्ही मात्र सगळे नर्मदा सारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिचा आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगांमध्ये जणू मायभवाने सळसळली चला नदी काठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्नी संस्कार देऊया सर्वत्र एकच आवाज उठला सर्वत्र काळाभोर काळोख होता पण त्यावेळी त्या सर्व लेखींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला साऱ्याजणी आपल्या पदराला खोचत नदीकाठी निघाल्या तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नीस म्हणाला कारभारिन बाई हे काय चाललं आहे बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतय काय होईल हे कळत आहे का तुम्हाला तेव्हा पाटलिन म्हणाले माझ्या शिवाजी राजाच्या लेकरांचं मास घारी गिधाड्यांनी देण्यापरीस ते आपण आपलं तर काय वाईट असं गाव आणि असा, असा जुलूम कश हवा कशाला सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर निघतो आम्ही पाटलीन रागाने वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदी पोहोचले सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशाहच्या फौजेची भीती देखील होती बायकांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाड झोपी गेले होते सर्व गावकरी दबक धबकर त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी आग पेटवली मंद प्रकाशात ते काठी ते नदी काठी शोधाशोध करू लागले राजांचे कान बोटे हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाच्या माणसाचे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले त्या अंधारातच ते, ते मासाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली कुणी शेणकोट आणलं कुणी लाकडी फाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा त्यांना मात्र एक प्रश्न पडला राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन होती त्या जागेतून बादशहाचा देखील अगदी जवळच होता बाधीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरले होते सर्व गाव एकमेकांमध्ये कुसबुजत होता लोकांचीही कुसबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवाराजवळच्या त्याच्या जमिनीकडे त्याने बोट दाखविले आणि म्हणाला ही आम्हा महाराजांची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या जा। शंभूराजांना समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटात भोगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेतून सरण रचलं गेलं बादशाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या ओरं तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीवरच आडवा गोपनीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये असं फरमान दिले गेले गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले शंभूराजाच्या चितेला अग्नी दिला गेला आग आग धडाधडा पेटू लागली त्या ज्वाला त्या काळा कुट्ट आसमानाला भेडू लागल्या भेटू लागल्या सगळे गावकरी ढसाढसा रडत होते स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या लोक गुरांसारखे हंबरडा फोडत होते, होते। अर रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलास रे पाखरा अरे शंभू राजा सर्वांच्या डोळ्यातून धारा वाहत होत्या तांबड फुटायच्या आधी चिता विजवली गेली राजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली हे गोविंद महार म्हणजेच रायप्पा महान यांचा मावस भाऊ त्या जनाबाईचे राधाई पाटलिनीचे त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही तो मारणारा औरंग्या फक्त मेला पण आपले शंभू राजे मात्र अमर झाले जय शिवराय जय जिजाऊ जय संभाजी महाराज आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद